नमस्कार, Property in Ratnagiri या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी अमित परब. माझा Property in Ratnagiri हा यूट्यूब चॅनल न विसरता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कोकणातील जागेंचे अपडेट वेळोवेळी या यूट्यूब चॅनलमार्फत घर बसल्या नक्कीच बघायला मिळतील. तर मंडळी, हा व्हिडिओ बघताना जे नवीन आहेत, चॅनल बघत आहेत, तर त्या लोकांना सर्वप्रथम विनंती आहे की चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला कोकणातील अशा शेत जमिनीचे व्हिडिओ घर बसल्या बघायला मिळतील व तुम्हाला चीप बजेटमध्ये या ठिकाणी जागा विकत घेता येऊ शकतात. तसेच ही पूर्ण शेत जमीन आहे ती पूर्ण टेबल सपाट जमीन आहे. प्लॉटमध्ये फार्म हाऊस आहे, गाई म्हशी पालन करण्यासाठी गोठा बांधलेला आहे. तसेच कोंबडी पालन करण्यासाठी पूर्ण पोल्ट्री बांधलेली आहे. तसेच पाण्यासाठी विहीर आहे, तिला भरपूर पाणी आहे. वर्षाच्या बारा महिने या ठिकाणी पाणी अवेलेबल आहे. लाईट कनेक्शन प्लॉटमध्ये थ्री फेस लाईन आलेले आहे. तसेच आपला प्लॉट हा स्टेट हायवेला जवळपास असलेला हा प्लॉट आहे, म्हणजे स्टेट हायवे जो आहे त्या हायवेला टचमध्ये असलेली ही जागा आहे. ही जागा तालुका जिल्हा रत्नागिरी येथे असलेली ही जमीन आहे. आपल्या प्लॉटपासून रेल्वे स्टेशन फक्त मोजून चार किलोमीटरच्या अंतरावर आहे. तसेच मुख्य बाजारपेठ आपल्या प्लॉटपासून पाच किलोमीटरच्या अंतरावर आहे. तसेच गाव वस्तीमध्ये भर वाडी वस्तीमध्ये असलेली ही शेत जमीन आहे. पूर्ण डेव्हलप केलेलं आहे. प्लॉटमध्ये नारळ, आंबा, काजू, पेरू, चिकू, लिंबू अशा वेगवेगळ्या प्रकारची झाडांची लागवड या ठिकाणी केलेली आहे. तुम्ही बघू शकता हा फार्म हाऊस जो आहे तो पूर्ण डेव्हलप केलेला आहे. या ठिकाणी या शेतीची पूर्ण साफसफाई आणि पूर्ण जागेची जोपासना करण्यासाठी या ठिकाणी माणसं कामाला ठेवलेले आहेत. तसेच तुम्ही बघू शकता ही नारळाची झाडं पूर्ण लागत्या स्थितीमध्ये आहेत. आता ह्यातून ह्या झाडामधून वार्षिक उत्पन्न, अपेक्षित वार्षिक उत्पन्न तुम्हाला अंदाजे मी या ठिकाणी सांगू शकत नाही, पण जास्तीत जास्त वार्षिक उत्पन्न या ठिकाणी मिळत असतं. तसेच आंबा जो आहे, आंबा शेतीमधून सुद्धा जास्तीत जास्त वार्षिक उत्पन्न या ठिकाणी मिळत असतं. तसेच काजू शेतीमधून सुद्धा वार्षिक नफा भेटत असतो. तसेच हे हा जो प्लॉट आहे शेतीचा पूर्ण उत्पन्न देणारी ही फळबागा शेती आहे. तसेच या ठिकाणी जो गाई म्हशींचा गोठा बा बांधलेला आहे त्या ठिकाणी तुम्ही गाई म्हैस पालन या ठिकाणी करू शकता. तसेच कोंबडीची जी गावरान कोंबडी पाळण्यासाठी जी शेड बांधलेली आहे त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही कोंबड्या पाळू शकता. म्हणजे अशा प्रकारचं ऑल डेव्हलपमेंट, ऑल ॲम्युनिटीज या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहेत. तर अशा प्रकारची जागा, तसेच म महत्त्वाचं म्हणजे मुख्य स्टेट हायवेला टचमध्ये असलेला हा प्लॉट आहे. जो स्टेट हायवे आहे त्या हायवेला टचमध्ये असलेली ही जागा आहे, अप्रतिम जागा आहे. या जागेची किंमत आम्ही या ठिकाणी वीस लाख रुपये एकर सांगतो आहे. नक्कीच जागेच्या किमतीमध्ये तुम्हाला कमी जास्त करून या ठिकाणी दिलं जाणार आहे. टोटली सहा एकरचा प्लॉट आहे, पूर्ण प्लेन सपाट जमीन आहे.
आंब्याचं उत्पन्न, काजूचं उत्पन्न तुम्हाला या ठिकाणी फोन केल्यास नक्कीच दिलं जाईल. नारळ नारळाच्या झाडापासून किती उत्पन्न आहे ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी दिलं जाईल. जे पण या बागेतून उत्पन्न जे वार्षिक उत्पन्न आहे ते तुम्हाला या ठिकाणी फोन केल्यास किंवा व्हॉट्सअप कॉलिंग केल्यास तुम्हाला या ठिकाणी नक्कीच दिलं जाईल. तर मंडळी, वीस लाख रुपये एकर या जागेची किंमत आम्ही सांगतो आहे. ऑल डेव्हलपमेंट, ऑल ॲम्युनिटीज या ठिकाणी आहेत. अशा प्रकारची शेतजमीन तुम्ही शोधत असाल आणि तुम्हाला घेण्याची इच्छा असेल, बघण्याची इच्छा असेल तर स्क्रीनवर दिलेला जो व्हॉट्सअप नंबर आहे त्या व्हॉट्सअप नंबरला हा व्हिडिओ सेंड करून या जागेची अधिकाधिक माहिती तुम्ही या ठिकाणी नक्कीच घेऊ शकता. तसेच तुम्ही हा प्लॉटचा जो व्हिडिओ आहे तो स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला या जागेची अधिकाधिक माहिती तुम्हाला या ठिकाणी नक्कीच मिळू शकते. तसेच मंडळी, ही जागा शेतीची आहे. शेतीचा दाखला असणं आवश्यक आहे तुमच्याकडे किंवा शेतीचा सातबारा असणं आवश्यक आहे. तुमच्याकडं शेतीचा सातबारा नसेल तर तुम्हाला या ठिकाणी आमच्याकडे उपाय आहे. शेतकरी दाखला तुम्हाला या ठिकाणी वीस दिवसामध्ये Farmers certificate तुम्हाला नक्कीच बनवून दिलं जाईल. कमी किमतीमध्ये, कमी रिजनेबल रेटमध्ये तुम्हाला या ठिकाणी आम्ही वीस दिवसामध्ये शेतकरी बनवून तुम्हाला या ठिकाणी देऊ शकतो. तर शेतकरी दाखल्यासाठी तुम्ही या ठिकाणी नक्कीच माझ्याशी कॉल करू शकता. तुम्ही बघू शकता ही समोर पाण्याची विहीर आहे. या ठिकाणी थ्री फेस लाईन आलेली आहे. मोठा पंप या ठिकाणी लावलेला आहे. या या पंपाच्या साहाय्याने या बागेला पूर्ण पंपाच्या साहाय्याने बागेला पूर्ण पाणी या ठिकाणी दिलं जातं. मोठ्या प्रमाणात पाणी या ठिकाणी अवेलेबल आहे. कोणतीही शेती तुम्ही तुमच्या मनाची आवडीची शेती या ठिकाणी करू शकता. पायसेची लागवड करू शकता, काळी मिरी लागवड या ठिकाणी करू शकता, तुम्ही पायसेची लागवड करू शकता, जायफळ लागवड करू शकता, दालचिनी लागवड करू शकता, हळद लागवड करू शकता. अशा वेगवेगळ्या प्रकारची लागवड तुम्ही या ठिकाणी नक्कीच करू शकता. कारण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी आहे. सहा एकरला पाणी पुरू शकतं असा मोठीचा मोठा आड या ठिकाणी पाण्याचा आहे. आता दहा फुटावर पाणी आहे या ठिकाणी. काजूची मोठमोठी झाडं आहेत प्लॉटमध्ये. तसेच समोर हा तुम्हाला दिसतोय हा गाई म्हशींचा गोठा आहे. या ठिकाणी गाई म्हशीचं पालनसुद्धा तुम्ही या ठिकाणी करू शकता. अशी ऑल डेव्हलपमेंट, ऑल ॲम्युनिटीज असलेली ही जागा आहे. ही जागा मुंबई आणि पुण्यापासून तुम्ही येताय तर तुम्हाला पाच ते सहा तास या ठिकाणी या जागेपर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला लागू शकतात. तसेच कोल्हापूर, सांगली, सातारा या भागातनं तुम्ही येताय तर तुम्हाला दोन ते अडीच तास या ठिकाणी पोहोचण्यासाठी तुमच्या कारनी लागू शकतात. तर अशा प्रकारची जागा आहे. लाईट, रोड, पाणी कनेक्शन असलेली ही जागा आहे. या ठिकाणी तुम्ही एखादा माणूस कामाला ठेवलात तर तुम्हाला काही अडचण नाही आहे. या ठिकाणी पूर्ण ही जागा तो देखभाल करू शकतो. तुम्हाला या ठिकाणी कामासाठी माणसं हवी असतील, मजूर हवे असतील, ते तुम्हाला या ठिकाणी आम्ही देऊ शकतो. या ठिकाणी गाई म्हशीसाठी जो गोठा बांधला आहे त्या ठिकाणी तुम्ही गाई पालन, म्हैस पालन नक्कीच करू शकता. मोठाच्या मोठा गोठा या ठिकाणी बांधलेला आहे म्हशी गाई म्हशींसाठी.
अशी ही जागा तालुका जिल्हा रत्नागिरी येथे असलेली ही जमीन आहे. आपल्या प्लॉटपासून भर वाडी वस्ती जवळपास आहे, पूर्ण आजूबाजूला वस्ती आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत नक्कीच राहू शकता अशी जागा आहे. तर अशा प्रकारची शेतजमीन तुम्हाला ऑल डेव्हलपमेंट शेतजमीन हवे तर आजचा प्लॉट हा तुमच्यासाठी आहे, कारण पूर्ण जागा ही डेव्हलपमेंट आहे. तुम्हाला या ठिकाणी कोणतीही डेव्हलपमेंट करायची नाही आहे. तुम्हाला ॲडिशनल प्लांटेशन करायचं असेल, झाडांची लागवड करायची असेल, ॲडेड प्लांटेशन तुम्ही या ठिकाणी करू शकता. तसेच प्लॉटमध्ये दोन ते तीन एकर ही जागा प्लेन सपाट जमीन आहे, मोकळी जागा आहे. त्या ठिकाणी तुम्ही भाजीपाला किंवा औषधी वनस्पतींची लागवड त्या ठिकाणी करू शकता आणि आर्थिक उत्पन्न या ठिकाणी घेऊ शकता तुम्ही. तसेच शेळीपालन केलात तर त्या ठिकाणी तुम्ही चारा उपलब्ध करू शकता. मत्स्यपालनसुद्धा तुम्ही या ठिकाणी करू शकता, कारण पाणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अवेलेबल आहे. दहा फुटावर प्लॉटमध्ये कुठेही बोरवेल खोदल्यास पाणी तर तुम्हाला मिळणारच आहे. प्लॉटमध्ये बोरवेलसुद्धा आहे आणि विहीरसुद्धा आहे, म्हणजे या ठिकाणी पाण्याचे दोन ऑप्शन आहेत या ठिकाणी अवेलेबल. अजून तुम्हाला पाणीसाठा अवेलेबल करायचा असेल तर तुम्ही अजून एखादी मोठी विहीर या ठिकाणी खोदू शकता. म्हणजे ॲडिशनल तुम्हाला जे काय करायचं असेल पाण्याच्या याच्यावर ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी करू शकता. किंवा या ठिकाणी बिसलरी प्लांटेशन म्हणजे बिसलरी प्लांट या ठिकाणी तुम्ही घालू शकता. बिसलरी प्लांट घालू शकता, कारण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पा पाणी अवेलेबल आहे. तसेच काजू प्रक्रिया उद्योगसुद्धा या ठिकाणी तुम्ही उभारू शकता. काजू प्रक्रिया बिझनेस तुम्ही या ठिकाणी काजू प्रक्रिया उद्योग तुम्ही या ठिकाणी नक्कीच करू शकता. इतर शेतीविषयक कोणतेही प्रक्रिया उद्योग तुम्ही या ठिकाणी करू शकता. मँगो पल्प ज्यूस फॅक्टरीसुद्धा या ठिकाणी तुम्ही घालू शकता, कारण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आंबा आणि काजू पीक हे मोठ्या प्रमाणात घेतलं जातं आणि त्याच्यामुळे या ठिकाणी कच्चा माल जो आहे तो तुम्हाला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मिळू शकतो आणि या ठिकाणी तुम्ही तुमच्या आवडीचा प्रक्रिया बिझनेस या ठिकाणी नक्कीच करू शकता. काजू प्रक्रिया असेल, आंबा प्रक्रिया बिझनेस असेल, म्हणजे मँगो पल्प ज्यूसची फॅक्टरी तुम्ही या ठिकाणी घालू शकता. तर मंडळी, अशा प्रकारची शेत जमीन खूप मिळणं कठीण असतं. तसेच या ठिकाणी वातावरण शुद्ध आहे, शंभर टक्के शुद्ध हवामान आहे. रिटायरमेंट लाईफमध्ये तुम्हाला चांगल्या हवामानामध्ये आयुष्य जगायचं असेल, लाईफ जगायची असेल तर आजचा प्लॉट नक्कीच हा तुमच्यासाठी आहे, कारण आजूबाजूला कोणताही केमिकल कारखाने नाही आहेत. पूर्ण निसर्गामध्ये असलेली ही शेत जमीन आहे. तर नक्कीच मंडळी या प्लॉटला भेट द्या. तुम्हाला बाकीची इतर माहिती हवी असेल तर स्क्रीनवर दिलेला जो व्हॉट्सअप नंबर आहे त्या व्हॉट्सअप नंबरला हा व्हिडिओ सेंड करून या जागेची अधिकाधिक माहिती घेऊ शकता. तसेच माझे शेतजमिनीचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून ज्यांना या जागेची आवश्यकता आहे. तसेच मंडळी, जे हा व्हिडिओ बघताना नवीन आहेत, पुन्हा एकदा सांगतो, जे हा व्हिडिओ बघताना नवीन आहेत त्या लोकांनी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला संधी मिळू शकते की एखादी चांगली जागा या ठिकाणी शेतजमीन चीप बजेटमध्ये तुम्हाला मी या ठिकाणी देऊ शकतो. या जागेची किंमत आम्ही या ठिकाणी वीस लाख रुपये एकर सांगतो आहे, म्हणजे टोटली एक कोटी वीस लाख रुपये होतात. तुम्हाला या ठिकाणी नक्कीच निगोशिएबल करून दिलं जाईल, निगोशिएट केलं जाईल. जागेच्या किमतीमध्ये कमी जास्त करून तडजोड शक्य आहे, कारण एक कोटी वीस लाख जरी आम्ही या ठिकाणी किंमत सांगितली तरी त्या जागेची किंमत तुम्हाला या ठिकाणी कमी करून दिली जाणार आहे. तर मंडळी नक्कीच जागा चांगली आहे, भेट द्या, जागेची माहिती घ्या आणि ही जागा लवकरात लवकर व्हिजिट देऊन विकत घ्या. Thank you. पुन्हा भेटूया अशा नवनवीन जागेच्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you, thank you.